सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Swamimay life Shital या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओच्या सर्वप्रथम तुमच्या सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे. गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त भरपूरशा ऑर्डर आहेत, भरपूरसे मेसेजेस पेंडिंग आहेत. कारण जवळपास दीड दोन हजार मेसेज असतात, प्रत्येकाला रिप्लाय करण्याचं काम आमच्या टीमचं चालू आहे. कारण गुरुपौर्णिमा, प्रकट दिन ह्या सणामध्ये कामाचा लोड अचानक वाढतो, त्यामुळे तुम्हाला रिप्लाय लेट मिळत असेल तर नाराज होऊ नका, कारण प्रत्येकाला रिप्लाय मिळणार आहे. कारण तुमच्या अगोदर पण भरपूर ताईंची मेसेजेस असतात, लाईनमध्ये असतात, तर त्यांना अगोदर रिप्लाय केला जातो आणि प्रत्येकाला सिरियल वाईज मेसेज रिप्लाय आणि सिरियल वाईज कुरिअर तुम्हाला घरपोच मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. बुकिंग करताय तर बिनधास्त राहा, कारण कसं असतं ना, गुरुपौर्णिमा आल्यामुळे प्रत्येकजण अचानक बुकिंग करते. मग कसं असतं, तुमच्या अगोदर पण भरपूरशा ताईंचं बुकिंग झालेलं असतं, त्यांना सुद्धा कुरिअर पाठवणं किंवा पॅकिंग करणं हा सुद्धा एक भाग राहतो. फक्त तुम्ही पैसे पाठवले की लगेच कुरिअर मिळतं असं नसतं, त्याच्या पाठीमागं भरपूरशी प्रोसेस असते. आम्हाला तुमची ऑर्डर आपल्या एक्सेलमध्ये असते, त्याच्याबरोबर आमच्याकडे रेकॉर्ड मेंटेन केलं जातं, तुमचं सिरियल वाईज ऑर्डर असतात, त्याच्यानंतर तुमचं डिस्पॅचिंग असतं. म्हणजे तुम्ही जेव्हा पेमेंट करता त्याच्यापासून पुढची खूप मोठी प्रोसेस असते. प्रत्येकाची सिरियल वाईज प्रत्येकाची काय काय क्वांटिटी आहे बघून तुमचं कुरिअर आम्हाला पॅकिंग करावं लागतं. त्याचबरोबर प्रत्येकाला कुरिअर घरपोच मिळणार आहे, काळजी करू नका. आणि बऱ्याचशाच ताईंनी असं पण केलं की आज बुकिंग केलं लगेच त्यांना लगेच पाहिजे आजच्या आज, असं होत नाही. कुरिअरला चार पाच दिवसाचा वेळ लागतो, दोन दिवसाचा वेळ लागतो. वेळ वेट करू शकत असाल तर बुकिंग करा, कारण एक विश्वास असतो. आणि काही काही ताई ज्या आहेत त्या स्टाफशी उद्धट खूप बोलतात बरं का, आणि मी खूप ऐकलेलं आहे. कारण तुम्हाला जर एखादी वस्तू तुम्ही व्हिडिओ बघून बुक करताय तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेली असते, ह्याच्यामध्ये चुकी काही आमची नसते आणि तुमच्या घरीला तुम्हाला ती ॲक्सेप्ट नसते. कोणताही दुकानदार एकदा विकलेला माल परत घेत नाही, तरीही आम्ही तुम्हाला ते एक्सचेंज करून रिटर्न देतो. पण यापुढे कोणती गोष्ट एक्सचेंज करून मिळणार नाही. पुन्हा पुन्हा तुम्ही व्हिडिओ बघता, तुम्हाला फोटोसुद्धा बघितलेला असतो, तुम्ही स्क्रीनशॉट काढता आणि तुम्हाला ती वस्तू नको आहे आणि तुम्ही ते रिटर्न कुरिअर करता, तेव्हा कुरिअर ऑफिसला आलेलं असतं. आता गुरुपौर्णिमेचा एवढा लोड आहे की आम्हाला ते कलेक्ट किंवा तिकडून आम्हाला आलेलं नसतं. पण असं नाही की त्याचा अर्थ तुम्हाला ते मिळणार नाही किंवा काय, पण एक बोलायची पद्धत असते. तुम्ही आध्यात्मिक कार्य आम्ही करतोय तसं तुम्ही अध्यात्म करताय तर बघा, देवी देवतांची सेवा तेव्हाच लागू होते जेव्हा तुमच्या मनात सुद्धा चांगला भाव असेल आणि तुमचं सुद्धा मन तेवढं चांगलं शुद्ध असेल. कारण तुमच्या आपल्या बोलण्यातून संस्कार कळतात आपले. त्यामुळे जेव्हा समोरच्याशी तुम्ही बोलता तेव्हा तुम्ही व्यवस्थित बोलत जा. तुम्ही एक स्वामी सेवेकरी किंवा तुमच्यामध्ये चांगले संस्कार आहेत म्हणून तुम्ही चांगलं बोला. त्यामुळे बघा, ज्यांना खूप काही प्रॉब्लेम आहे त्यांनी बुकिंग नाही केलं तरी चालेल, कारण मी स्पष्ट बोलते नेहमी. पण आमच्या टीमशी कोणी उद्धट बोललेलं अजिबात खपून घेतलं जाणार नाही, कारण बऱ्याचशाच ताई आहेत की त्या खूपच उद्धट बोलतात. मग तुम्ही सुद्धा भक्ती करता, प्रत्येकजण प्रत्येकाच्या उपजीविकेचं काही ना काहीतरी कार्य करतो. तुम्ही जॉब करता, तुम्ही बिझनेस करता, व्यवसाय करता. तसंच आमचं एक स्वामी मूर्ती आर्ट फर्म आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, आम्ही ज्या लेवलला काम करतोय खूप लोड आहे आणि खूप मोठ्या ह्याच्यामध्ये कार्य आमच्याकडनं स्वामी माऊली करून घेत आहेत. त्यामुळे बघा, माणसानीच माणसाची इज्जत केली पाहिजे, माणसानीच माणसाचा आदर केला पाहिजे. कारण कसं असतं, हे कुठेही तुम्हाला काही मिळू शकतं, पण एक आपण चांगल्या कर्माने, चांगल्या सेवेतून आणि चांगल्या काहीतरी अंतर्भावाने एक नातं जोडलेलं असतं एकमेकांशी. आणि कसं असतं, वस्तू वस्तू असते, पण शेवटी माणूस सुद्धा तेवढाच महत्त्वाचा असतो. आणि काही ताई अशा सुद्धा आहेत बरं का, त्यांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि त्यांना खरंच thank you की कधी कधी त्यांना बघा एकच ऑर्डर डबल त्यांच्या ॲड्रेसवर पोहोचते आणि अशा वेळी त्या ताई डायरेक्ट रिटर्न करतात, सांगतात ते, म्हणजे त्यांचा प्रामाणिकपणा खूप चांगला आहे आणि त्यांना स्वामी कधीही आयुष्यामध्ये कशाचीही कमी पडू देणार नाहीत, कारण त्यांचं कर्म चांगलं आहे. पण जी लोक वाईट असतात, जी लोकांना सतत वाईट बोलतात, त्यांचं आयुष्यामध्ये कधीही चांगलं होत नाही, कारण त्यांचा कर्मभोग वाईट असतो ना. त्यामुळे बघा, त्यांचं कर्म आधीच वाईट असतो, त्यांचा स्वभाव म्हणजे खूप विचित्र असतो आणि त्याच्यामध्ये ते इतका वाईट कर्म करतात की त्यांच्या आयुष्यामध्ये कधी प्रगती सुद्धा होत नाही. त्यामुळे तुम्ही जे कर्म करताय ते चांगलं कर्म करा, चांगल्या कर्माचं चांगलं फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्याचबरोबर बघा, आता काल तुम्ही मनी मॅग्नेट पॅराईट म्हणजे व्यवसाय उद्योग तुमचा वाढण्यासाठी काम करतो, पण कसं आहे, बऱ्याचशाच ताई काय करतात, आता इथं सुद्धा तुम्हाला मनी मॅग्नेट माझा बघायला मिळेल. आता जिथं माझं बसायची जी चेअर आहे माझ्या व्यवसायाची, इथं हा उत्तर कोपरा आहे बरं का माझा, त्या उत्तर कोपऱ्यामध्ये मी ही ठेवलेला आहे. तर बऱ्याचशाच ताईंचं काय होतं माहितीये का, नुसता नेऊन ठेवतात, त्याला दिवा लावणार नाही, त्याला अगरबत्ती लावून ऍक्टिव्हेट करणार नाही, तर तो ऍक्टिव्हेट होणार नाही. आणि रोज तुम्हाला त्याला तुमची अफर्मेशन द्यावी लागते, सांगावं लागतं की तुम्हाला आजचा माझा व्यवसाय जवळपास तुम्ही दोन हजार कमवत असाल, पाच हजार कमवत असाल, तर त्याला सांगायचंय की मला तुम्हा मला आज पाच हजार रुपये हवे आहेत किंवा आजचा व्यवसाय एवढं टार्गेट पूर्ण झालं पाहिजे. ही अफर्मेशन तुम्हाला स्वतः त्याला द्यावी लागते. आणि मनामध्ये पॉझिटिव्हिटी पाहिजे. जेव्हा तुम्ही कोणत्याही गोष्टीची सेवा करता, कोणत्याही बिझनेसमध्ये तुम्ही एखादी डील करता किंवा कोणत्याही तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूला जाता, तेव्हा तुमच्या सुद्धा मनामध्ये सकारात्मकता पाहिजे की माझं हे काम होणार आहे, मी सक्सेसफुल होणार आहे. कारण एक स्वतःचा जो कॉन्फिडन्स असतो तो बिल्ड काही काही वेळेस होत नाही, तो सुद्धा तुमचा कॉन्फिडन्स स्वतःवरला खूप मोठा असणं गरजेचं असतं. तेव्हा तुम्ही जी अफर्मेशन द्याल तेच काम ते करत असतं.
तुम्ही अनुभव घ्या. तर बघा आता गायत्री मंत्र, गायत्री मंत्रामुळे बघा भरपूरसे आजार, रोग, त्यासोबत बघा तुमच्या सगळ्या इच्छा, म्हणजे गायत्री मंत्रामध्ये खूप ताकद आणि खूप शक्ती आहे. आणि माता लक्ष्मीच्या आपण कमळगट्ट्याच्या माळेत सुद्धा गायत्री मंत्र म्हणतो. तर गायत्री मंत्राची फलश्रुती खूप मोठी आहे. म्हणजे आयुष्यातल्या अशक्य गोष्टी किंवा न होणाऱ्या गोष्टी सुद्धा गायत्री मंत्रामुळे शक्य होतात. काही काही बघा ताई गायत्री मंत्राचं अनुष्ठान सुद्धा करतात, विधिवत संकल्प करतात, त्याचं पुस्तक आहे गायत्री मंत्राचं. म्हणजे गायत्री मंत्र असा आहे की तुम्हाला सगळ्या संकटातून बाहेर काढतो. तुमच्यावरती माता लक्ष्मीची, माता दुर्गेची खूप मोठी कृपा होते ह्या गायत्री मंत्रानं. गायत्री मातेची सुद्धा तुमच्यावर कृपा होते. म्हणजे अख्ख्या देवी देवतांची, ब्रह्मांडाच्या तुमच्यावरती कृपा ह्या गायत्री मंत्रामुळे प्राप्त होते. त्यामुळे बघा मनी मॅग्नेट पॅराईट पाटी, जसं की लक्ष्मी आकर्षित करणारा दगड आणि त्या दगडामध्ये गायत्री मंत्र लिहिलेला आहे आणि अशी ही आपण सुंदरशी पाटी बनवलेली आहे. काल व्हिडिओ केला पण मला एवढं तुम्हाला एक्सप्लेन करता नाही आलं, त्यासाठी हा खास गायत्री मंत्राच्या पाटीसाठी व्हिडिओ आहे. ज्यांचा व्यवसाय उद्योग बंद पडलेला आहे, तो अजिबात चालत नाहीये किंवा त्याच्यामध्ये काही प्रगती नाहीये, सक्सेस नाहीये, त्यांनी हा मनी मॅग्नेट पॅरेट किंवा मनी मॅग्नेट पाटी गायत्री मंत्राची व्यवसाय उद्योगामध्ये नक्की ठेवा. तर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला बघायला मिळेल की मी कशी ठेवलेली आहे. मी दिवा लावलेला आहे, अगरबत्ती लावलेली आहे. तर बघा ही मनी मॅग्नेट पॅरेटची पाटी आहे, ह्याच्यावरती गायत्री मंत्र आहे. म्हणजे बघा जो लक्ष्मीला आकर्षित करतो तो हा दगड आहे. तुमचा व्यवसाय उद्योग कधीही बंद पडू देत नाही. त्यामुळे मनी मॅग्नेट पॅरेट ह्याचं खूप महत्व आहे. तुम्ही नक्की सर्च करा मनी मॅग्नेट पॅरेट बद्दल आणि तो ओरिजिनल मिळतो, कारण त्याची उत्पत्ती ही आपल्या देशामध्ये होत नाही. त्यामुळे आपल्याकडला मनी मॅग्नेट पॅरेट आहे तो ओरिजिनल आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मनी मॅग्नेट पॅरेटचा स्टोनही घेऊ शकता. ज्यांना ही पाटी हवी त्यांनी पाटी घ्या, कारण मी पॅरेटचा स्टोनही ठेवलेला आहे आणि पाटीची विधिवत पूजा केली आहे. आणि हो, ही पाटी ऍक्टिव्हेट करून पूजा करून तुम्हाला मिळणार आहे माझ्याकडून. कारण कसं असतं, ऍक्टिव्हेट करण्यासाठी तुम्ही हिला उन्हात थोडा वेळ कोवळे ठेवा. आता पावसाचे दिवस आहेत त्यामुळे ऊन भेटणं खूप अवघड आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं, अगरबत्त्या दोन लावायच्या आणि तो अगरबत्त्यात जो काही ज्वाला जाळ असतो तो ह्याच्या भोवतीने फिरवायचा आहे तुम्हाला दुरून. ऍक्टिव्हेट करण्यासाठी एखादा दिवा नक्की लावा तुम्ही, कारण दिव्याच्या प्रकाशाने ह्या गोष्टी लवकर ऍक्टिव्ह ऍक्टिव्हेट होतात, अट्रॅक्ट करतं लक्ष्मीला, पैसा अट्रॅक्ट करतं. त्यामुळे ज्यांना व्यवसाय उद्योगामध्ये खूप अडचणी आहेत, तुम्ही तुमचं करिअर ॲडव्होकेटचं असू दे, डॉक्टरचं असू दे, तुम्ही टीचर असाल, तुम्ही ट्युशन घेत असाल, तुम्ही टिफिन सर्व्हिस चालवत असाल, तुमचं पार्लर असेल, कपड्याचं शॉप असेल, ज्वेलरी शॉप असेल, अगदी कोणताही व्यवसाय असू दे, आता व्यवसायासाठी, उद्योजकांसाठी आणि बिझनेसमॅनसाठी तर हे खरंच खूप लाभदायी आणि चांगले रिझल्ट देणार आहे. पण ज्यांचं जॉब आहे, ज्यांच्या जॉबमध्ये त्यांना बरकत मिळत नाही, प्रमोशन होत नाही किंवा त्यांच्याकडून बघा प्रमोशन कधी होतं, जेव्हा आपण चांगलं काम करतो किंवा आपल्या चांगल्या कामामुळे आपली कंपनी किंवा आपला बॉस खुश होतो तेव्हा त्यांचं प्रमोशन होतं किंवा त्यांचा पेमेंट ॲटोमॅटिक वाढतो. तर अशा वेळी बघा तुम्हाला तुमच्यामध्ये स्वतःमध्ये काहीतरी बदल करावा लागतो किंवा तुमच्यामधल्या स्वतःमधल्या ॲक्टिव्हिटी कंपनीला दाखवाव्या लागतात की मी कंपनीसाठी हे काम केले आणि त्याच्यामधून बघा तुम्हाला सक्सेस मिळतो. पण तुम्हाला ते ॲक्टिव्हिटी करण्यासाठी तुमचं डोकं, तुमची मेंदू जर तुम्हाला चालना देत नसेल तर तुमची प्रगती, तुमचं सक्सेस होत नसतो किंवा तुमची ग्रोथ होत नाही. तर अशा वेळी अगदी तुम्ही तुमच्या, जसं की बघा मी आता इथं बसले, जॉबला आहे, तुमच्या अगदी तुम्ही टेबलावरती सुद्धा ही फ्रेम ठेवू शकता. आता बरेचसेच दादा म्हणतील की ताई एवढी मोठी फ्रेम आम्हाला एवढा टेबल नसतो किंवा म्हणजे तुम्ही तुम्ही तुमच्या वॉलेटमध्ये सुद्धा तो मनी मॅग्नेट Pyritestone ठेवू शकता, आपल्या पर्समध्ये वॉलेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर बघा ही गायत्री मंत्राची फ्रेम आहे, मनी मॅग्नेट पॅरेटमध्ये आहे. त्यामुळे ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. जड आहे बरं का, आणि ही तुम्हाला उत्तर दिशेला ठेवायची आहे. त्यासोबत ज्या ताईंना पर्समध्ये सुद्धा तुम्ही मनी मॅग्नेटचा स्टोन ठेवू शकता. तर बघा ही पर्स आहे. आता ही पर्स जी आहे ती लकी आहे, बरकत पर्स आम्ही तुम्हाला पूजा करून देतो. तर गौरी कुंभार ताईंची पर्स चुकून इथं राहिली आहे, त्यांना दुसरी गेली, पण ताई तुम्ही कुरिअर रिटर्न करा कारण आमच्या चुकीमुळे तुम्हाला दुसरी पर्स आली, पण ही पर्स आम्ही पाठवायची व्यवस्था करू. तर ह्या पर्समध्ये बघा तुम्हाला हा मनी मॅग्नेट पॅरेट जरी तुम्ही ठेवला तरी चालतो बरं का पर्समध्ये, फक्त पावित्र्य पाळायचं आहे ह्याचं. त्यामुळे बघा हा मनी मॅग्नेट जो स्टोन आहे तो पर्समध्ये जर अगदी ठेवला तरी सुद्धा तुमच्या पर्समध्ये पैसा आकर्षित होतो आणि जवळ तुम्हाला हे ठेवायचे आहे. तर या पर्समध्ये बघा दोन कवड्या, म्हणजे कवड्या का ठेवायच्या कारण कवड्या नित्य पूजेमध्ये सिद्ध झालेल्या कवड्या ठेवायच्या आहेत, कारण लक्ष्मी मातेला प्रिय आहे. त्यामुळे लकी पॉकेट असं सुद्धा ह्याला म्हणतात. त्यामुळे लकी पॉकेट तुमचं तुम्हालाच बनवायचं आहे. त्याच्यामध्ये तुमच्या नित्य सेवेतल्या दोन कवड्या आणि ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला थोडेसे धने आणि अक्षता टाकायचे आहेत, कारण ही बरकत पर्स असते, या पर्समधला पैसा कधीही कमी पडत नाही. आणि प्रत्येक ताईंची पर्स ही मी स्वतः पूजा विधी करून पाठवते, कारण तुमच्या घरामध्ये बरकत यावी, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला यश यावं आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या पर्समध्ये लक्ष्मी टिकून राहावी, त्यामुळे प्रत्येक पर्सची मी विधिवत पूजा करून तुम्हाला अगदी घरपोच पाठवायचं कार्य करते. ज्या ताईंना ही बरकत पर्स हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. कलर वेगवेगळे भेटतील पण तुम्हाला पूजा करून मिळेल, कलर वेगवेगळे भेटतील. ज्या त्यांना कलर बघायचे असतील त्यांनी व्हॉट्सअपला मला मेसेज करा. तरी बरकत पर्स पर्स आहे गौरी ताईंची आहे, कारण सगळ्या ताईंना जी माझ्याकडून पर्स दिलेली असते ती लाभते आणि त्यांच्या पर्समध्ये बरकत येते, असे भरपूरसे अनुभव आहेत. त्यामुळे या पर्सची किंमत जास्त नाहीये, फक्त दोनशे वीस रुपये प्लस कुरिअर चार्ज. एका कुरिअरमध्ये तुम्ही दोन चार वस्तू ऑर्डर करू शकता, एखादी अगरबत्ती, एखादी पर्स, एखादा तुपाचा दिवा. तरी सुंदर अशी बरकत पर्स सुद्धा आपल्याकडे मिळते. त्याचबरोबर बघा झुबो कॉईन, जो तुमचा व्यवसाय उद्योग कधी बंद पडू देत नाही असा झुबो कॉईन, ह्याच्यावरती लकी अंक आहे तुमच्या व्यवसायाचे किंवा तुमच्या सक्सेसचे आणि एक सिम्बॉल आहे, हा सुद्धा तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये ठेवायचा आहे, त्याला सुद्धा ऍक्टिव्हेट करायचा आहे. त्याचबरोबर बघा रोज कॉईन रोज कॉईन आपले नातेसंबंध चांगले ठेवतो, म्हणजे कस्टमरशी, ग्राहकशी किंवा आपण एखादी बिझनेस डील करतो समोरच्याशी आपले नातेसंबंध चांगले ठेवण्याचं कार काम हे रो हा रोज कॉईन करतो. लव्ह रिलेशनशिप सुद्धा चांगलं ठेवायचं, सेफ ठेवण्याचं, सिक्युअर ठेवण्याचं काम हा रोज कॉईन करतो. ह्याच्यावर सुद्धा लकी नंबर आहे. त्यासोबत ह्याच्यावरती पाठीमागं सुद्धा एक सिम्बॉल आहे, त्यामुळे हा सुद्धा आपल्या व्यवसाय उद्योगामध्ये असणं खूप फायद्याचं आहे. तर तुम्हाला मी दाखवणार आहे की मी विधिवत पूजा कशी केली, मी ॲक्टिवेट कसा केला. तर चला तुम्हाला आता बघायला मिळेल. हा उत्तर कोपरा आहे बरं का माझ्या बिझनेसचा, हा उत्तर कोपरा आहे, तुम्ही बघू शकता. तर बघा इथं असा मी ठेवलेला आहे. हे बघा आता पाटी आल्यामुळे काय झालंय, आत हे अगोदर लक्ष्मीच्या समोर होते पण मी इथं ठेवलेलं आहे. आता तुम्ही जर इथं चांदीची मूर्ती मी लक्ष्मीची ठेवली, तुमच्याकडे नसेल तर काय हरकत नाही, ह्यातला एखादा गणपती किंवा हे दोन गणपती सुद्धा चालतात, कारण हे गणपती आहेत ते नटखट आहेत. आणि ह्याच्यावरती बघा भरपूरसे पैशाचे कॉईन आणि त्याच्यावरती बघा मी हे पेपर्स बाउल टाकलेले आहेत. त्याचबरोबर बघा हा ॲक्टिवेट केलेला आहे मी. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हा मनी मॅग्नेट पॅरेटचा स्टोन आहे. त्यासोबत गायत्री मंत्राची पाटीची सुद्धा मी पूजा केलेली आहे. एक कवडी पिवळी ठेवलेली आहे त्याच्या शेजारी, कारण लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी. तर बघा मी ज्या सेवा करते त्या कोणाच्या कॉपी किंवा कोणाचं बघून आपण आजपर्यंत काही करत नाही, कारण जे आहे ते आपल्या स्वतःच्या स्व अनुभवातलं आहे. आणि आप माझी जरी पन्नास लोकांनी कॉपी केली असेल तरी जे ओरिजिनल असतं ते ओरिजिनल असतं, कारण त्यांना चांगला अनुभव आला असेल त्यामुळे त्यांनी माझी कॉपी केली असेल. मला काही वाईट वाटत नाही, कारण रोज मार्केटमध्ये कॉपी करणारे लोक येतात, कारण स्वतःचं अस्तित्व नसतं. तर बऱ्याचशाच ताई म्हणतात की शीतलताई तुझे सगळे व्हिडिओ खूप लाभदायी असतात आणि चांगली असतात, कारण आपण स्वतःच्या स्व अनुभवातले सगळ्या माझे अनुभव आणि सगळ्या मी सेवा तुम्हाला सांगत असते. तर ह्याला ॲक्टिवेट करण्यासाठी बघा असं तुम्हाला ह्याच्यावरती अशी अगरबत्ती फिरवायची आहे. तर ही अगरबत्ती आहे ती रुद्राक्षाची आहे बरं का, ए दीड तास चालणारी, ती मी लावते सकाळी. ह्याला ॲक्टिवेट करण्यासाठी बघा थोडाफार असा ह्याच्यावरती हे असा जाळ फिरवायचा आहे. त्यासोबत बघा इथं मी गायत्री मंत्राची पाटी ठेवलेली आहे आणि शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आणि हे निरांजन मार्बलचं ठेवलेलं आहे, कारण बघा बिझनेसमध्ये मार्बलचं निरांजन आणि तुपाचा दिवा खूप लकी असतो किंवा मातीचा सुद्धा चालतो. त्यामुळे बघा हे ह्याला सुद्धा मी असं ॲक्टिवेट करते. हे बघा ह्याला सुद्धा मी असं ॲक्टिवेट करते. तर ह्या गायत्री मंत्राला तर हा दिव्यामुळे ते ॲक्टिवेट ऑलरेडी होतंय. तर अशी तुम्हाला गायत्री मंत्राच्या फ्रेमला ॲक्टिवेट करायचं आहे आणि त्याला अफर्मेशन द्यायचं आहे. आता मी सांगणार आहे त्याला गुरुपौर्णिमेपर्यंत सगळ्यांच्या ऑर्डर घरोघरी पोचल्याच पाहिजे. त्यासोबत जो व्यवसाय आहे तो आजचा चांगल्या प्रकारे वाढणार आहे अशी अफर्मेशन त्याला द्यायची आहे. त्यासोबत सर्वांचं आरोग्य चांगलं, म्हणजे तुम्ही जे बोलाल ते हे काम करतं बरं का, तुम्ही जे सांगाल ते काम करतं, पण त्याला चांगलंच काम सांगायचं बरं का, कोणती वाईट गोष्टी सांगायचे नाही आहेत, कारण आपल्या आयुष्याच्या प्रगतीसाठी आपण ही सेवा करते करतो आपण. तर ही जर बघा हिच्यावरती ॲक्टिवेट करून मी सगळ्यांना पाठवते. ज्या ताईंना हवी आहे त्यांनी सुद्धा लवकरात लवकर मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तर बघा असं हे छान असं बघा हे निरांजन आहे मार्बलचं आणि ह्याच्यामध्ये शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, त्याच्यामध्ये अत्तर सुद्धा टाकलेला आहे, कारण माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी. तर हा दिवा आहे तो सुद्धा तुम्हाला मिळेल, जाड आहे, मार्बल महाग असतं, कॉस्टली असतं, ह्याच्यामध्ये प्लेन सुद्धा तुम्हाला मिळेल. तुम्हाला जो हवा तुम्ही अगदी तो घेऊ शकता.
तर बघा असं ह्याला तुम्हाला ॲक्टिवेट करायचं आहे. तर सगळ्यांनी असं ॲक्टिवेट करा. आणि तुम्हाला जर ही फ्रेम, हा दिवा आणि हे गणपती बाप्पाची मूर्त्या, त्याचसोबत हा मनी मॅग्नेट पॅरेट हवा असल्यास दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. झुबो कॉईन, रोज कॉईनसुद्धा तुम्हाला मिळेल. तर सर्वांनी छान कमेंट करा. ऑर्डर प्रत्येकाला मिळेल, फक्त गुरुपौर्णिमेमुळं थोडासा लोड आहे, फक्त टेन्शन घेऊ नका, सगळ्यांना घरपोच ऑर्डर मिळणार आहे. तर असा हा प्लेन आहे आणि तो डिझायनर आहे, जो हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा तुमच्या चांगल्या व्यवसायासाठी, चांगल्या उद्योगासाठी अशी उत्तर कोपऱ्यात ही सेवा करायची आहे. तुपाचा दिवा आणि सुगंधी अगरबत्ती न चुकता तुम्हाला लावायची आहे. त्याचबरोबर बघा, एखादं तुम्ही रोजच्या रोज नित्य ह्याची पूजा करायची आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीची आपल्याकडे गायत्री मंत्राची ही मनी मॅग्नेट पॅराईटमध्ये पाठी मिळणार आहे. तुपाचा दिवा दीड तास, जवळपास एक द एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध गाईच्या प्युअर तुपाचा दिवा तुम्हाला मिळतोय. त्याचबरोबर हे स्टँडसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. ही आपल्याकडे हा झुबो कॉईन, रोज कॉईन मिळेल. त्यासोबत गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा, ह्या गोड मोदकवाले बाप्पा आणि उशीवाले बाप्पासुद्धा मिळतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती युजफुल असेल तुमच्यासाठी. बऱ्याचशाच ताई नुसतीच फ्रेम घेतात पण पूजा करत नाहीत. नुसतीच फ्रेम घेतलेली असते, नुसतं स्टोन घेतलेला असतो. त्याचबरोबर बघा छान अशी तुम्ही सुद्धा अशी पूजा असा ॲक्टिवेट करायचा आहे. फक्त घेतला आणि नेऊन ठेवला तर तो काम करत नाही, त्याला ॲक्टिवेट करावं लागतो. त्याला तुमची अफर्मेशन, तुमची माहिती, तुमची इच्छा, तुमचं टार्गेट त्याला सांगावं लागतं. तर अशी ह्याची पूजा करायची आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.